गणेशोत्सवाच्या तोंडावर एस टी कर्मचाऱ्यांचा संप, राज्यभर सेवा ठप्प. कल्याण विठवडे आगारातील एस टी कर्मचाऱ्यांचे अचानक संपावर गेल्याने प्रवाशांचे हाल. विठवडे बस स्थानकातील गावाकडे जाण्यासाठी प्रवाशांची गर्दी असून संपामुळे प्रवासी सत्कार सरकारवर नाराज.
ऐन सणामध्ये यांचा संप असतोय, लोकांचे हाल होतात, त्यामुळं हे चुकीचं आहे त्यांचं वागणं एकंदर. रिझर् लोकांना रिझर्वेशन द्यायचं नाही, संप करायचं हे खूप चुकीचं आहे. गेल्या वर्षी पण हा त्रास झाला होता, हा यावर्षी हा त्रास आहे. लोक बाहेर पडतात आणि यांचं मेन त्या टायमाला यांचा आगाऊपणा करून तिथे संप करतात. हे वागणं चुकीचं आहे आणि याच्यावरती ता ताबडतोब हे करून लोकांनी सोय सोय करावी, हे आमचं मागणं आहे. सरकारला आमची हीच विनंती आहे की लवकर ही बस सेवा चालू करावी आणि लोकांना सणसुदीसाठी बाहेर निघाले त्यांना सोय करून द्यावी.
हो, आम्ही आता साताऱ्याला चाललो होतो गणपतीचा गावा उत्सवासाठी. अ, तर इथं आलो होतो एस टी चालू तर एस टीचा संप आहे, गाडी नाही चालू होत. आम्ही जाणार कसा? पब्लिकला भरपूर तुम्ही त्रास देतात. जे रिझर्वेशन दिले सगळं केलं तर मग गाडी का चालत नाही?
आणि?
अचानकपणे संप केला हा चुकीचा आहे. कामगार कामगारासाठीच हे सगळं आहे ना, मा पब्लिकसाठी. मग पब्लिकलाच काय त्रास देत आहे? काय ना, तो त्वरित संप मिटवून व काम गाडी कामगारांना प ड्रायव्हर कोण कंडक्टर असते तर द्या पाठवून, गाडी चालू होऊ द्या, आम्ही जाऊ शकतो ना त्याच्यात.